नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण एका अशा मोठ्या अपडेटवर बोलणार आहोत ज्यानं लाखो शेतकरी बांधवांना दिलासा मिळणार आहे. होय मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजना आणि त्याचा एकविसावा हप्ता, आणि तोही थेट एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजेनंतर तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल कोणाच्या खात्यात दोन हजारपेक्षा जास्त रक्कम का जमा होणार आहे, कोणाला दोन हप्ते तर कोणाला तीन चार हप्ते मिळणार, तुमचा हप्ता का रुकला होता आणि तो आता कसा मिळणार आणि खात्यात पैसे नक्की कधी दिसणार. तर पूर्ण माहिती अगदी शांतपणे ऐका, एकही पॉइंट चुकवू नका. मुख्य माहिती, एकविसावा हप्ता जमा होणार. सर्वात पहिली मोठी बातमी, पैसे तुम्हाला कधी मिळणार? तो म्हणजे एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक नंतर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकविसावा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. प्रत्येक पात्र शेतकऱ्याला नेहमीप्रमाणे दोन हजार रुपये मिळतीलच, पण काही शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजारपेक्षा जास्त रक्कम जमा होतीये. जास्त रक्कम कोणाला मिळणार? मित्रांनो, सरकारकडे अशी यादी आहे, ज्या शेतकऱ्यांचे मागील हप्ते काही त्रुटींमुळे अडकले होते त्यांना आता अडकलेले हप्ते प्लस एकविसावा हप्ता मिळून एकाच वेळी जमा होणार आहेत. म्हणजे काहींना दोन हप्ते, काहींना तीन हप्ते, काहींना चार हप्ते. हो, आठ हजारपर्यंत रक्कम देखील काहींच्या खात्यात जाण्याची शक्यता आहे. हप्ता रोखण्यामागची कारणे कोणती? बहुतेक शेतकऱ्यांचे मागील हप्ते खालील कारणांमुळे अडकले होते. ई केवायसी पूर्ण न केल्यामुळे, आधार सीडिंगमध्ये mismatch, Land Seeding Problem, bank खाते आधारशी लिंक नसणे, दस्तऐवज अपडेट न केलेले असणे. पण जर तुम्ही यापैकी कोणतीही त्रुटी आता दुरुस्त केली असेल तर खात्रीने तुमचे सर्व पेंडिंग हप्ते तुम्हाला मिळणार आहेत. तुमचे पैसे कसे मिळणार? यासाठी काही अर्ज, फॉर्म, धावपळ करायची नाही. सरळ तुमचे बँक खाते, तुमचे आधार आणि तुमची जमीन माहिती जर सर्व अपडेट केलेली असेल तर तुमचे पैसे थेट खात्यात जमा होतील. शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारा अपडेट. मित्रांनो, यावेळी मिळणारा हा हप्ता फक्त एक हप्ता नाही, हा सरकारकडून आपल्यासाठी आलेला मोठा दिलासा आहे. ज्यांचे हप्ते महिनोंनी अडकले होते, ज्यांना वाटत होते की आपले पैसे कधी येणार, त्यांचे सगळे मागील हप्ते आता एकत्रित मिळणार आहेत. तर मित्रांनो, ही होती पीएम किसान एकविसाव्या हप्त्याबाबत आजपर्यंतची सर्वात मोठी आणि ताजी माहिती. व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हा दिलासा पोहोचेल. आणि हो, जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण इथे तुम्हाला सरकारच्या प्रत्येक योजनेची निश्चित आणि खरी माहिती मिळते. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.